आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
करायचं का? राशीनमध्ये जी काही घटना घडली त्या घटनेच्या संदर्भामध्ये घटना घडून गेल्याच्या नंतर समाजामध्ये काहीही त्यामध्ये पडसाद उमटलेले नसताना काही लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक चिथावणीपूर्वक वक्तव्य करून आणि त्या घटनेला मोठं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं भूमिका घेत एक सामाजिक ऐक्य आणि सलोख्याला दुही निर्माण करण्याचं काम जे चालवलेलं आहे त्या संदर्भामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वतःची भूमिका घेऊन की या ऐक्य आणि सलोख्याला बाधा येणार नाही आणि त्या कोणत्याही प्रयत्नाला या ठिकाणी आम्ही हाणून पाडणार या दृष्टीनं या ठिकाणी आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहे. या पत्रकार परिषदेला कर्जत मंडल अध्यक्ष अनिलजी गदादे, मार्केट कमिटीचे सभापती काकासाहेब तापकीर, त्याचप्रमाणे राशीनचे मंडल अध्यक्ष सुनीलजी काळे, त्याचप्रमाणे भारतीय या संदर्भामध्ये आज भारतीय जनता पार्टीची अधिकृत भूमिका मांडण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. तसेच आमचे शिवाजी काळे शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी राशीन हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी या ठिकाणी दादासाहेब सोनमाळी यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी या घटनेच्या संदर्भात आपली भूमिका मांडावी.
2 दिवसापूर्वी राशीन येथे जी घटना घडली की महात्मा फुले चौक राशीन या ठिकाणी भगवा ध्वज लावून जी घटना घडली त्या घटनेचा जाणीवपूर्वक या तालुक्याचे लोकप्रतिनिधी या घटनेला मोठं व्यासपीठ उपलब्ध करून विनाकारण जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत.
ही घटना ज्या टायमाला त्या ठिकाणी दोन्ही समाजाचे काय पदाधिकारी असतील किंवा तरुण तिथं उपस्थित असतात, त्या टायमाला हे मराठा समाजाचे जिकडं होते, माळी समाज तिकडं होता, कोणीही एकामेकाला तिथं बोलत नव्हतं, शांततेत चालवलं होतं. काही ठराविक लोकांनी त्याच्यामध्ये विष कालवण्याचं काम केलं. त्याचा मी आपल्यासमोर एक आवर्जून त्या गोष्टीचा खुलासा करतो की आत्ताच 4 महिन्यापूर्वी विधानसभेची निवडणूक झाली आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सध्याचे विद्यमान आमदार त्यांना राशीन गटावर त्यांचा सगळ्यात जास्त भरवसा होता आणि राशीन गटामध्ये त्यांना वाटत होतं मला 10, 15, 20 हजाराचं लीड बसणार, पण खरं त्या राशीन गटाने त्यांच्यावर प्रेम केलं आणि त्यांच्या ह्याच चुकीमुळं ज्यांनी आई जगदंबेची यात्रा बंद करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी दोन जातीमध्ये तेढ निर्माणाचा प्रयत्न केला, त्यांच्या ह्याच चुकीमुळं ती 3 आणि 4 हजारावर राशीन गटामध्ये आले. त्यांनी महागवळून बघणं गरजेचं आहे. कर्जत तालुक्यामध्ये आजपर्यंत कुठंही जाती जातीमध्ये तेढ निर्माण नव्हता. गेली 5-5.5 वर्ष झालं ह्या जातीमध्ये त्या जातीमध्ये त्या जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम लोकप्रतिनिधी करत आहेत. आत्ताच आमचे राशीनचे अध्यक्ष यांनी जे सांगितलं की हा इतका मोठा विषय नव्हता की विधानमंडळापर्यंत न्यायचा, ते जर सांगितलं असतं त्यांनी नुसतं फोन करून तरी हा विषय तिथं संपत होता. पण त्याच्यामध्ये त्यांना त्या गोष्टीचं राजकारण करायचं होतं, कारण त्यांना वाटत होतं की ओबीसी समाज माझ्यापासून लांब गेला आहे आणि मला त्याला जवळ करायचं आहे. हा मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी पकडून तो प्रयत्न केला, केविलवाना प्रयत्न केला, पण हा प्रयत्न कधीही त्यांचा सक्सेस होणार नाही. विधान परिषद सभापती सन्माननीय राम शिंदे साहेब यांनी ह्या तालुक्यामध्ये कर्जत जामखेड असेल ह्या ठिकाणी आज तागायत त्यांनी राजकारण केलं, पण कधीही कुठल्याही समाजामध्ये द्वेष निर्माण होणार नाही, कुठल्याही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही, ही भूमिका कायम ठेवली आणि लोकप्रतिनिधींनी सुद्धा ह्याच भूमिका आपण कायम ठेवल्या पाहिजे. सगळे समाज एका गुन्ह्यागोविंदाने ह्या तालुक्यात राहिले पाहिजे, नांदले पाहिजेत, हा प्रयोग त्यांनी केला पाहिजे. कालही आजही दोन्ही दिवस झालं दोन्ही समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा आमचा संपर्क होतोय, दोन्हीचंही काही म्हणणं नाही. झेंडा लावण्याबद्दल माळी समाजाचं काय मत नाही आणि झेंडा ह्यांचं बी महात्मा फुले चौकाबद्दल मत नाही. मग हा घटना घडली कशी? ह्या घटनेला सर्वस्वी आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. त्यांनी इथून पुढच्या काळामध्ये असा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, ही अशी मी आपल्या वतीने त्यांना ही विनंती करतो की आपण आता तरी सुधरा, की लोकांना आपल्याला काटावर पास केले, इथून पुढे जर असंच वागत राहिलं तर नक्कीच आपले ह्यातून एकजूट झाल्याशिवाय राहणार नाही. आज मी आपला पत्रकार परिषदेद्वारे आपली ही विनंती करतो.
गेली एक 5-7 दिवसापूर्वी राशीनमध्ये जी घटना घडली चौकाच्या नामांतरणावरून किंवा नामकरणावरून एक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकाकडून त्या ठिकाणी तालुक्यामध्ये होतोय. मला प्रामुख्याने असं म्हणायचं आहे की हा जो तालुका आहे आपला, हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता जिजाऊ, लोकमाता अहिल्याबाई होळकर, ज्ञानमाता सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई या आणि याबरोबरच ज्या ज्या महापुरुषांनी बहुजन समाजाच्या उद्धारासाठी हयातभर कार्य केलं अशा बहुजन महापुरुषांना मानणारा हा तालुका आहे. या तालुक्यामध्ये अशा घटना कधीच घडलेल्या नाहीत. या तालुक्याने नेहमीच सर्व बहुजन समाज एकमुठीनं एकजुटीनं या तालुक्यामध्ये एकत्र राहिलेला आहे. हे वातावरण या तालुक्यात किंवा या अहिल्यानगर जिल्ह्यातच नाही, आता जिल्ह्याच्या बाहेरून जर कोणाला इथं काही प्रयत्न करून या जिल्ह्याचं वातावरण आणि या तालुक्याचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करायचा असेल तर मला असं सांगावं वाटतं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं की हा प्रयोग कर्जत तालुक्यात यशस्वी होणार नाही. कारण इथं सत्यशोधक समाजाची बीजं रोवली गेलेली आहेत. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी ज्यावेळी सत्यशोधक समाजाची स्थापना केली त्याची बैठकसुद्धा या ठिकाणी कर्जतमध्ये त्या काळी झालेली अशा इतिहासात नोंदी आहेत. एवढी मोठी ऐतिहासिक परंपरा असणारा हा तालुका आहे. साधी घटना आहे राशीनमध्ये गेली 5-7 वर्षापूर्वीच, आता इथं दत्ताबा आहेत, पांडुशेठ आहेत, आमचे शिवाजी काळे, सुनील काळे, राशीनची अनेक मंडळी इथं उपस्थित आहेत. राशीनमध्ये ग्रामपंचायतचा ठराव झाला आणि ठराव करून त्या चौकाला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचं नाव देण्याचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. त्यानंतर त्या चौकाला महात्मा फुले नावही दिलं गेलं. राशीनमध्ये आणखी काही चौक आहेत. छत्रपती संभाजी महाराज हे आम्हा सर्वांचं, तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत आहे आणि आपण दुसऱ्या चौकाला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देता येईल, त्याला गावकऱ्यांनी ठरवलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देता येईल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव एखाद्या चौकाला देता येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव एका चौकाला आहे. या घटना किंवा ह्या गोष्टी हे सर्वच महापुरुषांनी कुठल्या एका विशिष्ट जातीसाठी काम केलेलं नाही, अखिल बहुजन समाजाच्या उद्धारासाठी काम करणारे हे दैवत आहेत. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांनी, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांनी शिवाजी महाराजांची पहिली समाधी रायगडावर शोधून काढून पहिला शिवजयंती उत्सव साजरा केला आणि ह्या सर्व इतिहास जाणणारा हा तालुका आहे. त्यामुळे या तालुक्यामध्ये हा प्रकार कधी वाढणार नाही, कधी होणार नाही. मात्र काही समाजकंटकांनी विशेषतः मुद्दामून जर हे जातीय विष कालवायचंच आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायचे असा जर प्रयत्न केला असेल तर मी सर्व समाजाच्या, मग आमच्या सर्व मराठा समाज बांधवांच्या, मित्रांच्या, तरुणांच्या, इतर सर्व समाजांच्या, माळी समाज असतील, धनगर समाजाचे असतील, सर्व OBC असतील, सर्वांनाच माझं आव्हान राहील तरुण मित्रांना की आपण इतिहासाचा या ठिकाणी जाण ठेवावी आणि आपण सर्वांनी एकजुटीनं एकमुठीनं आहोत म्हणून या ठिकाणी आपल्या तालुक्याचं नाव मोठं आहे, आपल्या जिल्ह्याचं नाव मोठं आहे आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी या बहुजन प्रचंड आदर आहे. आपण त्यांनी केलेल्या कार्याला असं जर सीमित ठेवण्याचा प्रयत्न केला आणि असं जर कुठंतरी एखाद्या चौकटीत बांधण्याचा प्रयत्न केला, एखाद्या जातीपुरतं बांधण्याचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम आपल्या सर्वांनाच वाईट होईल. आणि म्हणून या ठिकाणी ही भूमिका या ठिकाणी मांडणं महत्त्वाचं होतं. भारतीय जनता पार्टीची भूमिका याच्यामध्ये पूर्वीपासून हीच आहे. पहिल्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीची भूमिका हीच आहे की ज्या ठिकाणी ज्या चौकाचं नामकरण पूर्वी ठरावाने झालेलं आहे तो क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले चौक या नावानेच त्या ठिकाणी झालेला आहे. दुसऱ्या चौकाचं या ठिकाणी काही नामांकन करायचं असेल तर त्यालाही सगळ्यांनी एकजुटीनं आमचा त्या ठिकाणी पाठिंबा आहे. या ठिकाणी कोणाचाही या नावावरून विरोध नाही, परंतु प्रत्यक्षात नावावरून काही विरोध नसताना सुद्धा काहीतरी वेगळ्या प्रकारे जाती इथे निर्माण करण्याचा प्रयत्न काही जणांकडून होतोय. भारतीय जनता पार्टीची भूमिका त्या ठिकाणी जर सांगायची असेल तर प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये अतिशय एकजुटीनं बहुजन समाजाचं काम चालू आहे. हे सर्व महापुरुष आमच्यासाठी दैवत आहेत आणि याच पद्धतीनं या ठिकाणी सलोख्याचं वातावरण तालुक्यात राहावं ही भूमिका भारतीय जनता पार्टीची त्या ठिकाणी आहे. शिष्टमंडळी त्या ठिकाणी अनेक नेत्यांना, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना या ठिकाणी भेटायला आज गेलेलं आहे. सर्वांना मिळून आम्ही सर्वांनी विनंती केलेली आहे, पालकमंत्र्यांना केलेली आहे, राम शिंदे साहेबांना केलेली आहे की या ठिकाणी हे वातावरण, तणावग्रस्त वातावरण संपवण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून प्रयत्न व्हावेत. प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रयत्न चालूही आहेत, परंतु या ठिकाणी एक सलोख्याची बैठक घेऊन या ठिकाणी जिथं बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न झालेला आहे तो या ठिकाणी दूर करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निश्चितपणे पुढच्या काळामध्ये होणार आहे. या ठिकाणी कुणीही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करू नये आणि अफवांवर तरुणांनी, युवकांनी, कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवू नये, हीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे.
राशीनमध्ये चौकामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा इतका विपर्यास करण्याची काही गरज नसताना किंवा दोन्ही समाजात कुठलाही इतका वादविवाद नसताना आत्ताच माझ्या आधीच्या वक्त्यांनी बोलताना आमचे पक्षाचे दोन्ही दादासाहेब असतील, काळेसाहेब असतील, अनिल भाईंनी जे बोललं ते अगदी बरोबर आहे. पण इतका वाद इतका कुठं टोकाला नसताना तो इथपर्यंत नेणं हे कितपत योग्य आहे? आणि ह्या घटनेचा काही संबंध नसताना इतका त्याचा राजकीय त्याला रंग देणं किंवा त्याला राजकीय स्वरूप देणं हे इथल्या लोकप्रतिनिधीला शोभलं नाही. आणि इतकं ते करून न देतात इथं येऊन त्यांनी स्वतः तो वाद कसं मिटवता येईल किंवा त्याच्यावर चर्चा करून लोकांना बरोबर घेऊन तो वाद मिटवायला पाहिजे नव्हता. ह्याच्या आधीच्या काही तालुक्यात किती का घटना घडली, एवढा मोठा ते पूल पडला, ते गावाचा रस्ता बंद झाला, ह्याच्या प्रश्नावर त्यांनी कधीच विधानसभेत मांडलं नाही किंवा विधानसभेत तो पूल होण्यासाठी कधी काय बोलले नाही. शिंदे साहेबांनी त्यांच्या विरोध आमच्या साहेबांनी तिथं जाऊन मिटिंग घेऊन तो प्रश्न तातडीने मार्गी लावला. तसं हा प्रश्न मार्गी न लावता समाजाचे तेढ निर्माण करून समाजात दुही निर्माण करणं आणि समाजात चिघळून देणं आणि त्याचा राजकीय लाभ कसा होईल किंवा आपल्याला राजकीय फायदा कसा होईल ह्याच्याकडे पाहिलं जातं. हे असं इथल्यांनी कुणी करू नये एवढीच मी विनंती आपल्या आजच्या ह्याद्वारे करतो.
आमच्या पक्षाचे नेते दादासाहेब यांनी जी काही भूमिका मांडली त्याच भूमिकेला अनुसरून आमची पण तशीच आणि तीच भूमिका आहे. राशीनमध्ये दोन्ही समाजामध्ये आतापर्यंत कधीही तेढ नव्हती किंवा कुठलंही वितुष्ट नव्हतं. दोन्ही म्हणण्यापेक्षा कोणत्याही समाजामध्ये आतापर्यंत कधी जातीय तेढ निर्माण झालेली नाही. कालच्या घटनेमुळं कुठंतरी बाहेरच्या व्यक्तीने चुकीचं वक्तव्य करून त्याला एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु तो अतिशय चुकीचा आहे. महामानवांनी, राष्ट्रपुरुषांनी कोणत्याही एका जातीसाठी, एका पंथासाठी, संप्रदायासाठी काम केलेलं नसून ते सर्वांसाठी काम केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या राष्ट्रपुरुषांना एका जातीमध्ये कैद करणं हे चुकीचं आहे आणि अशा प्रकारचं बाहेरच्या माणसांनी वक्तव्य करून या ठिकाणी राशीन आणि परिसरातला जातीय सलोखा बिघडवण्याचं काम केलेलं आहे. तर माझं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आव्हान आहे की असल्या चुकीच्या गोष्टींवर विश्वास न ठेवता आजपर्यंत आपण ज्या प्रकारे एकत्रित गुन्ह्यागोविंदाने नांदत आलेलो आहे तीच भूमिका आपली कायम आहे. कुठल्याही नावाला भारतीय जनता पार्टीचा चौकाच्या नावाला विरोध नव्हता आणि भगव्याला तर विरोध असण्याचं कारणच नाही, कारण भगवा हा आमचा प्रभुरामचंद्रापासून छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत आमचा हा राष्ट्रध्वज राहिलेला आहे. त्यांना आम्ही गुरुस्थानी मानतो, त्यामुळं भगव्यालाही विरोध असण्याचं कारण नाही. फक्त कुठंतरी सामंजस्याने ही मिटवण्याची गरज आहे, एकत्र दोन्ही समाजाने येण्याची गरज आहे. आणि तसं पाहिलं तर असं विशेष काही वातावरण बिघडलेलं नाही की ज्याची चर्चा फार मुंबईपर्यंत आणि विधानमंडळापर्यंत जावी, असं काही कुठलं वातावरण एवढं खराब झालेलं नाही. दोन्ही समाज सामंजस्यानेच मिटवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि समाजानं खऱ्या अर्थानं या गोष्टीला थारा दिलेला पण नाही. ही विनाकारण चर्चा मोठी झालेली आहे. तर आमची भूमिका जी आत्ता दादासाहेबांनी मांडली तीच भूमिका आमची आहे.
काका इकडे.
इकडे काका.
धन्यवाद.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.